समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
गाव तसं छोटं पण विचारांनी मोठं. 12 मेला जावली तालुक्यातील भोगवली गावातील शिवाजीवाडीत श्री गणेश मंदिर जीर्णोद्धाराचा प्रथम वर्धापन दिन गावानं अत्यंत उत्साहात 2 दिवस वर्धापन दिन साजरा करण्याचं नियोजन केलं होतं. भजन दिंडी सोहळा, प्रबोधनात्मक व्याख्याने यांचे उत्तम नियोजन केलं होतं. अवघा गाव एकरूपपणे गावाच्या विकासासाठी एक झाला होता. पण अचानक 11 मे रोजी प्रचंड अवकाळी पाऊस झाल्यानं गावात येणारा भामगर ते शिवाजीवाडी हा काम चालू असलेला रस्ता पूर्णपणे चिखलमय झाला. गावातील कार्यक्रमासाठी उभारलेला मंडप, व्यासपीठ सगळेच अवकाळी पावसानं गारद करून टाकले होते. गावातील समाजशील व्यक्तित्व, पैशानं शिक्षक असलेले श्री आनंदा शेलार सर यांच्या माहुली येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण सागर पवार यांना दुपारी फोन आला, महाराज पावसानं सगळी दाणादाण उडाली आहे, रस्ता चिखलमय झालाय, दिंडी सोहळा पण रद्द केलाय, पण व्याख्यान झालंच पाहिजे. केवढी ही जिद्द, केवढी तळमळ. पवार यांनीही लागलीच होकार दिला. थोड्या वेळानं पुन्हा फोन आला, महाराज कार्यक्रम 13 खणाच्या घरात पडवीला घेऊयात का, चालेल का नाही? नक्कीच घेऊयात असं पवार महाराज म्हणाले. साधारण सायंकाळी 7च्या सुमारास हरिभक्त पारायण पवार यांच्याबरोबर हिंदूराव आडाव बापू तसेच क्षेत्र माहुली गावचे पहिले इंजिनियर आणि व्याख्यानासाठी खास पुण्याहून आलेले श्री संदीप यशवंत जाधव अण्णा तसेच धर्मा गंबरे असे चौघे माहुलीतून निघाले. भामगरपर्यंत गाडी व्यवस्थित पोहोचली, पण फोर व्हीलर तिथून पुढे जाण्यास मार्ग नव्हता. गाडी भामगरात लावली. तिथून पुढे शिवाजीवाडीतील पायी वाट्याने नेण्यासाठी श्री शेलार सर आणि शिवाजीवाडीतील गणेश तरुण मंडळाचे कार्यकर्ते हजर होते. ती पायवाटच या पायांचं बळ झाली होती. अंधारात बॅटरीच्या साहाय्याने शिवाजीवाडीत पोहोचलो. खरंच या वाड्या वस्त्यांवरील माणसं संत चरित्र, शिवचरित्र, शंभूचरित्रावर किती किती प्रेम करतात. जिथं सगळं थांबतं तिथं शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज मंत्र उभे राहतात. संघर्षाचं पहिलं नाव शिवाजीराजे संभाजीराजे, गावचं नाव शिवाजीवाडी. खरंच नावाप्रमाणेच शिवविचार जोपासला जात होता. वाडीची लोकसंख्या जेमतेम 150 ते 200. सगळी तरुण मंडळी कामासाठी मुंबईला, पण मायभूमीची ओढ मात्र प्रत्येकाला. मायनं आमचं स्वागत झालं. एका मोठ्या 13 खणाच्या घरात पडवीला व्याख्यानाचं नियोजन केलं होतं. लाईट गेली होती. अंधारात सुद्धा गणरायाच्या भक्तीत सगळे शिवाजीवाडीकर लख एकीनं एकवटले होते. ते 13 खणाचं घर, ओट्यावर गाई म्हशी, त्यांच्या कुशीत विसावलेलं कुत्रं आणि मांजर या जावलीच्या मातीतील प्रेमाची सावलीच सांगत होते. अचानक लाईट आली. छत्रपती संभाजी महाराज एक प्रेरणा स्रोत हा विषय दणक्यात पार पडला. व्याख्यानानंतर प्रत्येक जण भरभरून बोलत होता. वर्धापन दिन साजरा झाल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. याचं सगळं श्रेय या गावकऱ्यांना जातं. शिवाजी वाडीकरांच्या जिद्दीनं, मायेनं, संघर्षानं मला पण 10 हत्तीचं बळ आणलं. खरं तर महाराज शिवबाराजे आणि संभाजीराजे संत चरित्रावर बोलत होते, पण शिवाजीवाडीकर शिव शंभूतत्व जगत होते. त्या दिवशीचा व्याख्यानाचा कार्यक्रम हा अद्वितीय होता.
कायम स्मरणात राहणारा होता. ना कोणतीही मोठी सिस्टीम, ना कोणते व्यासपीठ जिथं शिवाजीराजे संभाजीराजे नावाची सिस्टीमच उभी राहिली होती. या मातीत खरोखरच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज किती घट्ट रुतलेले आहेत याची प्रचिती शिवाजी वाडीकरांच्या इच्छाशक्तीनं दिसून आली. भारतवर्षाच्या दऱ्याखोऱ्यात मावळ्यात सुद्धा महाराजांचं नातं अगदी गडद आहे. म्हणूनच प्रचंड आशावाद म्हणजे शिवाजी संभाजी, दुर्दम इच्छाशक्ती म्हणजे शिवाजी संभाजी, लढवय्या बाणा म्हणजे शिवाजी संभाजी, संघर्षमय जीवन म्हणजे शिवाजी संभाजी, अखंड विश्वास प्रेरणा मंत्र म्हणजे शिवाजी संभाजी. लाख संकटावर स्वार होतात, मनगट सशक्त करतात, कळी काळावरही आरूढ होतात. शिवाजीराजे संभाजीराजे श्वासात राज, ध्यासात राज, रक्तात राज, तत्वातही राजच.
मी फेडीन पांग सारे आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी. मायभूमी या शिवाजी वाडीतनं जाताना काय करावं? मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी, बनते प्रयाग काशी. हे व्याख्यान शब्दरूपानं थांबेल, पण विचाररूपानं तुमच्या प्रत्येकाच्या हृदयात धगधगत राहील हा आशावाद व्यक्त करतो आणि वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, गणपती बाप्पा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सुरेश पार्टे आणि निलेश भिल्लारे, शिवाजीवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.